मराठी पत्रकार परिषद शाखा अंबाजोगाईच्या वतीने दर्पण आणि मूकनायक दिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, ग्रामीण विकास मंडळाचे अध्यक्ष S B Sayyad, digital media प्रमुख अनिल वाघमारे, राज्य कार्यकारिणी सदस्य विलास डोळसे, विभागीय संघटक सुभाष चौरे, जिल्हा उपाध्यक्ष रवी उबाळे, डिजिटल मीडिया जिल्हा अध्यक्ष जितेंद्र शिरसाट, Beed येथील वृत्तपत्र विक्रेते चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. सन दोन हजार चोवीसचा स्वर्गीय मुश्ताक हुसेन स्मृती पत्रकारिता पुरस्कार नितीन पापालाल चव्हाण, दैनिक लोकाशा उपसंपादक Beed यांना स्वर्गीय नंदकुमार पांचाळ स्मृती पत्रकारिता पुरस्कार दिनकर तुळशीराम शिंदे, दैनिक पार्श्वभूमी आणि डी एस NEWS गेवराई यांना, तर सहकार महर्षी स्वर्गीय दत्तात्रय शिंदे स्मृती पत्रकारिता पुरस्कार संतोष बाबूराव स्वामी, दैनिक लोकप्रतिनिधी दिंद्रुड यांना दूरदर्शन प्रतिनिधी अरुण समुद्रे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आला. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या आणि M P S C U P S C परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
सर्वसामान्याचे प्रश्न मांडणारा असावा. त्यावर दिनकर शिंदे सरांनी चांगल्या पद्धतीचं भाष्य केलं की पत्रकारिता ही सकारात्मक असली पाहिजे. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मदत झाली पाहिजे आणि सोडवण्याचं काम मला वाटतं सातत्यानं या ठिकाणी अंबेजोगाई येथील मराठी पत्रकार परिषदेचे सर्व आमचे सदस्य, त्यांचे सर्व पदाधिकारी हे सातत्यानं या भागातील जे काही सामान्याचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम करत असतात. या ठिकाणी नितीन चव्हाणनी सांगितलं की मी एक सामान्य कुटुंबातून एका तांड्यावरून आलो आणि तांड्यावरून दिंद्रुड येथे येऊन पत्रकारिता करीत असताना समाजातील जो उपेक्षित घटक आहे की जो गोरगरीब आहे की ज्यांना किडनीचा आजार आहे पण त्याला ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीची मिळत नाही आणि त्याला कुठंतरी एक आधार देण्याचं काम, एक जीवदान देण्याचं काम या ठिकाणी नितीन शिंदेनी, नितीन चव्हाण यांनी केलं आणि त्याचा या ठिकाणी नोंद घेऊन त्यांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. मी तुमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. दुसरा पुरस्कार आपण दिला दिनकररावजी यांना. दिनकररावजींनी सांगितलं की गेल्या पंचवीस वर्षात पत्रकार म्हणून जी काय वाटचाल त्यांनी केली, मग प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल आणि बदलत्या युगाप्रमाणे त्यांनी डिजिटलायझेशन केलं आणि डिजिटल पत्रकारिता सुरू केली. आज हे जग डिजिटल झालेलं आहे. आज आपल्याकडचे ज्या काही बातम्या आहेत ह्या लाईव्ह आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण एका मिनिटात पोहोचू शकतो आणि त्याचं भान सुद्धा आपण ठेवलं आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक पत्रकारिता केली आणि त्या पत्रकारितेतले जे वेगवेगळे अनुभव आले की आपल्यावर अटॅक झाला, आपली गाडी फोडण्यात आली, आपल्याला अनेक लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण जी आपली सकारात्मक पत्रकारिता आहे की ज्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचं काम दिनकरराव आपण सातत्याने केलेलं आहे, तुमचंही या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी स्वामींनाही आपण पुरस्कार दिला, त्यांनीही या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची म्हणजे पत्रकारिता कशा पद्धतीने करावी या पद्धतीचं.
आपण कुठलाही दिन साजरा करतो त्यापेक्षा आपण पत्रकारांनी जो आपला पत्रकार दिन आहे किंवा मूकनायक दिन आहे हे साजरा करताना आत्मपरीक्षण करण्याची खूप गरज आहे. त्याचं कारण असं, मी बसल्या बसल्या व्यासपीठावर विचारलं, आपण मूकनायक दिन साजरा करतो, पण मूकनायक दिन का साजरा करतो? मूकनायक या वृत्तपत्राविषयी किंवा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेविषयी आपलं वाचन किती झालं, आपण काय वाचलं? बाबासाहेबांची पत्रकारिता ही फक्त दलित पत्रकारिता किंवा दलित पत्रकारितेचा उदय नव्हता, तर तो पिचलेल्या दबलेल्या माणसाचा आवाज होता, त्या मूकनायकाचा आवाज होता. पण ती पत्रकारिता करताना बाबासाहेबांनी बाबासाहेबांना ह्या सगळ्या पत्रकारितेत म्हणजे जर आपण मॉडर्न भाषेत किंवा आपल्या आप वैद्य आपल्या शिक्षणाच्या भाषेत सांगायचं झालं तर बाबासाहेबांची पत्रकारिता is a moment journalism, एक चळवळीची पत्रकारिता होती. त्या ज्या जी चळवळ होती, असंतोषाची जी चळवळ होती, त्या चळवळीला सहकार्य करणारी, पूरक असणारी ती पत्रकारिता होती. मूकनायकच्या पहिल्या अंकामध्ये बाबासाहेबांनी जर काही वापर केला असेल कशाचा, तो तुकारामाच्या अभंगाचा वापर केलाय. आपल्याला किती तुकाराम माहिती आहेत? आपल्याला ज्ञानेश्वर किती माहिती आहेत? दासोपंत किती जणांना माहिती आहे?
कधी आडवाआडवी करून आणि गुन्हे सुद्धा दाखल झाले. परंतु ह्या सगळ्या गोष्टीतून जात असताना खऱ्या नजरेतनं पाहत असलेली जी मंडळी असतील, जी पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी त्याच्याही पुढचे पुरस्कार मला दिले आणि त्यापैकीच हा एक मानाचा पुरस्कार या ठिकाणी मला मिळाला. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या हस्ते चौथा स्तंभ हा पुरस्कार मला मिळाला. आनंदाची बाब आहे की राज्याच्या राजधानीत तो पुरस्कार मिळाला. परंतु या शैक्षणिक माहेरघरामध्ये लिखाण करणारे एवढे मोठे पत्रकार, खरं म्हणजे तुमच्यासमोर मी बोलणं हे माझं म्हणजे भाग्य समजतो, तुमच्यासमोर मी व्यक्तही व्हायला नाही पाहिजे, कारण इतकी तुम्ही लेखणी आणि आपलं वाकचातुर्य आजपर्यंत वापरतात, परंतु तुमच्यासमोर मला बोलण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे परमेश्वरजी गीते असतील, आमचे सतीशजी मोरे असतील, या दोघांना मी खरं म्हणजे पहिल्यापासून.
पत्रकारिता करत आलेलो आहे. माझा संघर्ष म्हणजे आमच्या घराण्यात कुणीच पत्रकार नाही, ना कुणी पत्रकाराच्या क्षेत्रातलं काहीच माहीत नाही. माझ्या घराण्यातलंच नाही तर माझ्या समाजात पण कुणी पत्रकार नाही या जिल्ह्यामध्ये. पहिला माणूस आहे मी पत्रकारितेत आलेला. आणि पत्रकारिता करत असताना प्रत्येकाने पत्रकारिता करत असताना एकच गोष्ट जर आपण सांभाळली, बात बातमी करत असताना बातमीतली सत्यता जाणत असताना त्याचा सकारात्मक बातमी लिहिली तर प्रत्येक माणूस आपल्याशी जोडला तो कायम जोडला जातो. हे धरून मी पत्रकारिता करतोय. माझा सन्मान दर्पण दिन आणि मूकनायक दिन सोहळा.
प्रतिनिधी Jogoji Sabne, N T V news Marathi, Ambajogai, Beed.